राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज माझ्याच रानात आहे, माझं सूर्यफुले माझं पाठीमागं आणि गहू काढून झालाय, आता ह्या काळात बसलो इथं. आणि आजची स्टोरी ऐकायला हिंमत पाहिजे माणसाकडं, हे लय महत्त्वाचं आहे. आणि आतली गोष्ट तुम्हाला कळणारच आहे, आतलं जग पण तुम्हाला कळणार आहे. कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात देवा तुला शोधू कुठं, अरे शोधू कुठं देवा तुला शोधू कुठं. अत्यंत <clears throat> मनाला चिडील अशी घटना घडली आणि लय लांब नाही, पुण्यात घडली. या हिंमत नाही लोकांनी सांगायची, मी तुम्हाला सांगतो. उद्या झटात गेली आगनगाडी काय झालं तरी चालेल, पण तुम्हाला हे विषय ऐकला पाहिजे, लक्षात घ्या. चिड येण्यासारखी घटना आहे. सविस्तर सांगतो, इसकटून सांगतो काय विषय नेमका बघा. आता विद्येचं माहेरघर पुणं, इतिहास सगळ्याला माहिती आहे. हा, पहिलं सोनंच होतं, आता खापरं राहिल्यात, खापरं फक्त. पहिलं सोन्यासारखं दिवस होतं, सोन्यासारखी माणसं होती, महात्मे होते, महापुरुष. हा, आपल्या जिजामातेंनी महाराजांनी तर सोन्याच्या फाळाने जमीन नांगरलेली, इतकी पावनभूमी आहे. ज्याच्या समाधीला डायरेक्ट हाताने स्पर्श करता येतो अशा ज्ञानेश्वर माऊलीची समाधी पुण्यात. आणि ह्या पुण्यात काय विदारक अवस्था आहे ना, आतलं जे काय जर ऐकून घ्या. आणि ही दुसरी कोण नाही, कुत्रीच आहेत माणसं, ही माणसंच आहेत नीच प्रवृत्तीची, पॉवरफुल, त्यांना आपल्या पैशावर जागणारी अशीच आहेत. हे काय करतात नेमकं बघा तुम्ही. आता घटनेची सुरुवात आसामपासून होते. दोन हजार पंचवीस नवीन वर्ष, आसाम. आसाम या ठिकाणी एक महिला आहे, बदललेलं नाव रेणुकुमारी, वय वर्ष पंचवीस वर्षे, सोन्यासारखी सहा वर्षाची मुलगी तिला आहे. काय घरात त्यांच्या कुटाणा असन, अडचण असन, भानगड असन, नवरा पटत नसन, उठत नसन, ते काय बी समजा तुम्ही, पण त्या बाईनी एक गोड चूक केली आणि ती इतकी अंगलट आली बघा. आता गोड चूक अशी की तिथालचाच प्रियकर, त्या प्रियकरांनी तिला फुस लावून लग्नाचा आमिष दाखवलं, बाई तू या संग लग्न करतो, सुखी संसार, अमकं तमकं, ह्या मुलीला बापाचं नाव देतो, हिला शिक्षण देतो, सगळं करतो, पण हे सगळं मला इथं इथं फार गरिबी आहे, इथं राहून शक्य नाही, तुला पुणे मुंबईसारख्या मोठ्या महानगरात यावं लागेल, पुण्याला यावं लागेल. बाया लागली स्वप्न बघायला. हा, बायांना थोडी अकलच कमी, तुम्हाला सांगतो. यांनी असा सर्वांगीण विचार केला पाहिजे किंवा पुढची अवलाद ही मनुष्य आहे, ही फार कुत्रं लय चांगलं. कुत्रं का चांगलं तुम्हाला सांगतो, कुत्रा हा एकमेव प्राणी असा आहे की त्याला जर वाटलं ना की आपलं मरण जवळ आलंय, घर सोडून लांब जाऊन मरतो, मा मालकाला त्रास देत नाही.
कुत्र्याला असं वाटलं, कुत्रा पिसाळला ना की बा आपलं माइंड कंट्रोल सुटायला लागलाय, ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो ह्याला सुद्धा आपण चावू शकतो, घर सोडतो निघून जातो. इमानदार प्राणी सगळ्यात कुत्रा, हा त्याला वा वा नावं ठेवण्यात अर्थ नाही. पण माणूस नीचातला नीच, म्हणजे असा नीच काय म्हणतात ती त्या काय बुद्धी बघा आता ही. हे जे प्रियकर आहे तिचा भिकार चोट, त्याचं बी नाव बदलू आपण, मुकेश कुमार ठेवू. यांनी त्या बाईला तिथून फुस लावून रेल्वेनी मजल दर मजल करीत रेल्वेमध्ये मध्ये मिळणारे पदार्थ हे खाऊ घालीत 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 पुण्यात आणलं. आता एवढं गजबजलेलं शहर, रंगीबेरंगी शहर, मरणाचे श्रीमंत लोक, सगळ्या कार चकाकणाऱ्या कार गाड्या अमकं तमकं बघून तर बाई हरकून गेली. तिकडे आसाममध्ये सगळं जंगलच तुम्हाला सांगतो. हा दोन टायमाचं खायला सुद्धा मिळत नाही अशी परिस्थिती आसामला. आली बा पुण्यात. पुण्यात आल्यावर पुण्यातील म्हणजे महाराष्ट्रातील म्हणा देशातील म्हणा सगळ्यात मोठी जी वेश्याव्यवसाय करणारी तिथं संस्था आहे किंवा तिथं चालतो अशी बुधवार पेठ. तो परिसर तुम्ही जवळून काय बघितलं असेल काय नसेल बघितलं, पण अत्यंत ती ते जो एरिया आहे ना तो महत्त्वाच्या शासकीय इमारती तिथं आहेत, इलेक्ट्रिकचं मार्केट तिथं आहे आणि अनेक गणेश बघतात श्रद्धास्थान दगडूशेठ हलवाई गणपती तिथं आहे, पण ते रस्त्याच्या पलीकडे. तिथं पोलीस चौकी एक, आणि तिथून पुढं हा जो एरिया चालू होतो ना त्या ठिकाणी दत्ताचं मंदिरसुद्धा आहे. त्यामुळेच मी सुरुवात केली देवा तुला शोधू कुठं. दत्त मंदिराच्या पासून अगदी शंभर मीटर अंतरावर एका वाड्यामध्ये तिला आणलं. तिथं एक अक्का होती, त्याला आंटी पण म्हणतात, अक्का होती. त्या अक्काला त्या महिलेला त्यांनी विकलं, पाच लाख रुपयाला विकलं. तो गेला निघून, आलो म्हणला बाहेरून आउट, विषय संपला तिथं. त्या महिलाला काय करावं तीच कळणार. बरं अंधारी खोली, किती वराडलं आणि किती बोंबाललं तरी कोणी ऐकायला. जग कसं आहे बघा, सहा वर्षाचं लेकरू कवटाळून धरलं म्हणली. मग तिला हळूहळू परिस्थिती लक्षात आली. त्या आंटीनी आणि इतर दोन तिच्या साथीदारांनी तिला स्पष्ट सांगितलं की तुझ्या प्रियकराने आम्हाला पाच लाख रुपये पैसे घेतल्यात आमचं, आणि तुला आता इथून पुढं फक्त कस्टमर येत्याल त्यांची शारीरिक भूक भागवायची आणि आमचं पैसे वसूल करून घ्यायचं. तिथले काही नियम अटी पण आहेत. एक शिक्का पण दिला जातो. एक शिक्का म्हणजे काही ठराविक पैसे असतात, जेवढे शिक्के साठी महिन्याचे महिन्याला तेवढे पैसे पे केले जातात. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे आता ती स्वतःच्या खुशीने करत असन बाग वेगळा आहे, काय आपलं म्हणणं नाही त्याच्यात भाऊ. मग तिची इच्छा नसताना ती बाई इतकी स्वाभिमानी होती की तिला वाटलं आता तिची बी चूक झाली नाही असं नाही, सोडलं घर तिने बा, पळाली. मग असं काय तुम्ही काही करतान का? त्या महिलेला म्हणजे अशा मानसिकतेची होती ती रेणुकुमारी.
की कामच करा आणि कष्ट करा आणि भाकर खा. म्हणजे बा ही एवढं मोठं शहर आहे तर चार गण चार घरची जर दोन्ही भांडी जरी केली माझ्या मुलीचं मी आरामात घर भाडं देऊन किराणा भरून शिक्षण करू शकते, अशा मानसिकतेची महिला होती. आलाय बा प्रसंग तिच्या, पण गुंतली किती बेकार ट्रॅपमध्ये. पहिल्या दिवशी यांनी त्या अक्कानी, त्या दोन साथीदारांनी पहिल्या दिवशी रात्री तिच्या पोटऱ्या मांड्या पाठण बडून काढली तिला. कशानी? जबरदस्त मारहाण, चांबड्याच्या बेल्टनी यांनी तिला मारहाण केली. का घाबरून जातो जीव, असं कुणी बी असून तरी एवढं अति नाही करावा. ह्या आपल्या भूमीमध्ये महाराष्ट्रामध्ये धरून चला तुम्ही, साडेतीन शक्तिपीठ आहेत. हा, जी चांगली स्त्री आहे ना तिच्यात शंभर टक्के अंश असतो. मी तर हजार वेळा पण लोकांच्या डोक्यातच बसत नाही. तिच्यात अंश असतो, तिच्या स्त्रीत्वात अंश असतो ह्या आदिमाया शक्तीचा. हा, तिला आणि जी वाईट आहे ना तिचा विषय नाही, ते नरकवासीचे, त्यांचा काय संबंध आहे. ती नवरा मारणार काही करणार, त्यांचा आपल्याला त्याच्याविषयी आज बोलायचंच नाही. पण ह्या स्त्रीच्या बाबतीत इतकी मारहाण केली, नाईलाजानी तिथं कस्टमर पाठा सुरुवात केली, हजार दोन हजार रुपये घेऊन ती बघती डोळ्यानं सगळं. आणि मग ते लोक शारीरिक संबंध प्रस्थापित, एक प्रकारचा ते अत्याचारच होता, ते करून निघून जायचे. जानेवारी गेला, फेब्रुवारी, मार्च, तीन महिने, तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तिने तिच्या डोळ्यांनी काय काय पाहिलं. ती एकदा तिथून पळून जाण्यासाठी पोरगी घेऊन पळाली बी, पण यांनी परत धरली, परत मारहाण तिला. हा, पळून जायचं आणि तिला पण काय तिथे कोणावर श्रद्धा असन, कोणावर भक्ती असन, तिला तिथून सुटायचं होतं काही करून. नंतर महिनाभर झाला, एक वर्दी आली तिथं, पोलीसची वर्दी घातल्या, त्याच्या त्याच्या आतमध्ये हैवान, वरून पवित्र वर्दी, वर्दी पवित्रच आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही ओबळेंचं, कॉन्स्टेबल ओबळेंचं उदाहरण घ्या. हा, प्राणाची बाजी लावली त्या माणसाने आपल्या तुमच्या आमच्यासाठी. अशी ही भूमी आहे, अशी ही माणसं आहेत, सगळे पोलीस वाईट नाही, पण काय जे आहेत ना ते एखाद्या रेपिस्ट, बलात्कारी अशांच्यापेक्षा नालायक आहेत, पण त्यांच्या अंगावर वर्दी ध्यानात ठेवा. या लोकांच्यापासून सावध राहायला शिकलं पाहिजे. हा, ते बोलताना सुद्धा असे माजात बोलतात बघा, बोलतात अरे मादरचोत ह्यांच्यात ए टागाऱ्यात घ्या, असल्या अवलादी तुम्ही समाजात आहे ध्यानात ठेवा. ज्याचं खरं आहे ना, ज्याच्याकडून माल नाही मिळत ना त्याच्याकडून त्याला ते तक्रार सुद्धा घेत नाही, अशा पण अवलादीत. हे आपलं तुमचं आमचं काम नाही, आपण फक्त टॅक्स भरायचा, हे सिस्टीमचं काम आहे. जी कोण सिस्टीम असन त्यांनी ह्या अवलादी बघ का बाजूला कर करायच्यात, बाजूला ह्या काढायच्या बाजूला सी सी टी व्हीमधून हे करून ठेवा. ह्यांचं इन्फेक्शन झालं पाहिजे की हे कसे ट्रीट करतात येणाऱ्या माणसाला, काही तक्रार घेऊन असेल तर ऑडिओ व्हिडिओ सकट ते बघितलं पाहिजे. बऱ्याच सुधारणा करण्यासारखे आहेत, पण ती काय म्हणतात आंधळं जळतं कुत्रं पीठ खाते तशी अवस्था झाली आपली.
एक वर्दी यायची पोलीसच्या रूपात आणि त्या बाईला म्हणायची अंगठं धर, अंगठं धर, अंगठं धर, म्हणजे ते गुदमैथून करण्यासाठी किंवा अनैसर्गिक संबंध याला म्हणतात तशा प्रकारचे बेसूर अशा प्रकारचे भीषण कधी कधी ते त्या मुलीच्या समोर सहा वर्षाचं लेकरू काय वाटत असेल ही त्याच्या त्या पोरीला खाली टाकायची, वरून पांघरून टाकायची, मी सांगितल्याशिवाय उठू नको झोप. काय करीन आई एक, ही दुनिया आहे आतली. हा शरम वाटून द्या मोबाईलमध्ये रील्स काढायला, शरम वाटून द्या मोबाईलमधले अश्लील व्हिडिओ बघून नवऱ्याला धोखा देऊन पळून जा जाणाऱ्या बायांना शरम वाटली पाहिजे. तुम्हाला सांग, तुम्ही तुम्हाला हातजोडून विनंती, तुम्ही फक्त एकदा ट्रॅपमध्ये गुंतला ना तुम्हाला सुट्टी नाही. तुम्हाला जग इतकं नालायक, इतकं बेकार आहे. हा तुम्हाला असं वाटतं की हा सगळं असं ते हिंदी मराठी पिक्चरमधल्यासारखं की बाबा बाहेरचं जग किती छान आहे, हा माझा प्रियकर आहे, किती गोड बोलतो, किती स्तुती करतो, तुला इकल्यावर कळन किती स्तुती करतो ती. इतकं सहजासहजी कुणावरही आयुष्यात विश्वास ठेवू नका, माझी विनंती. ह्या घटनेमध्ये ती वर्दी अशा प्रकारे दोन दिवसाला तीन दिवसाला यायची आणि तो दिसता कॉन्स्टेबल अधिकारी वाटतो, म्हणजे पॉवरफुल माणूस, अजून नाव उजेडत नाही, ध्यानात ठेवा. ती अनैसर्गिक संबंध करून जायचा निघून. हे बाईला प्रचंड वेदना, ही कशी गुंतली आणि काय गुंतली हिला म्हणलं का, तरी त्या बाईनी हा अत्याचार हा अन्याय जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च असे तीन महिने सहन केला. चालला एप्रिल आता गेल्या आठवड्यात. तिने असं ठरवलं की स्वतः मरणं एक सोपं आहे, पण हे लेकराचं काय, ही लेकराला ही तर चार पाच वर्षे सांभाळते आणि ही ऑक्सिटोसिनचे इंजेक्शन टोचलेलं चिकन खाऊन खाऊन तिला बरंच वयात आणते, बिर्याणी खान दुनिया खान झाटं खा, ती लय सिस्टीम वेगळी, तुम्हाला आतलं गाळायचं नाही. बरंच म मुलीला वयात आणलं जातं आणि बारा वर्षापासून सुरुवात करते. तीच ती तिला त्या मुलीला त्या ते त्या सर्कलमधून ते बुधवार पेठेतून बाहेर काढायचं होतं. तिला विवाह म्हणजे तिने स्ट्रगल चालू होतं तिचं. तिला शेवट तिच्या नशिबाने अशी साथ दिली की परत दुपारची एक दिवस पळाली, पण पोरीला पोरी तिथंच होती, पोरी न घेता पळाली. तिथून त्याला संधी मिळाल्यावर पळाली की जे रस्त्याने चालणारे लोक आहेत तिथं काही सगळेच वासन जातात अशातला भाग नाही, काही स्वतःच्या कार्यालयीन कामासाठी पण त्या ठिकाणी जावं लागतं किंवा रस्ता चेक एका पेठेतून दुसऱ्या पेठेत जाण्यासाठी तिथून जावं लागतं. दोन सामाजिक कार्यकर्ते पोरच होती की ती दर गेली आणि त्यांच्या पाया पडली, हिंदीमध्ये बोलायची, मला वाचवा. ती म्हणली मला वाचवा, मला इथं जबरदस्तीने ठेवण्यात आलेले, माझ्यावर लय अत्याचार होत्यात, मला तुम्ही मदत करा, प्लीज मदत करा.
आता तिची ती अशी याचना बघून म्हणजे मला हे म्हणायचे देवबिव गेला आता, देवबिव राहिले नाही, देव येत ना आता. ह्या लोकांचं अत्याचार बघून सगळ्या ठिकाण मंदिरं सोडून गेले देव. देव आता चांगल्या माणसांनाच बनावं लागेल. हा, देवाचं काम आपल्यालाच करावं लागेल. हा, असंही देवाचा आपल्याकडं त्याचा आशीर्वाद राहणारच आहे, पण मंदिरात देव नाही राहिला आता. त्यांना ते चुकीचे लोक त्यांच्या पैसे त्यांच्या नावावर जगायला लागली. त्या चुकीच्या लोकांनी आधी यज्ञ करा दुनिया करा, त्यामुळे देवानं वैतागली देव. देव म्हणले इथं थांबायला नको आता, कलियुग आता चालू झाले भयानक पद्धतीने, लय अन्याय अत्याचार वाढणार आहेत, काय होणार आहे, पैशासाठी लोक काही करणार आहेत. ती देवाचा अंश त्या दोन कार्यकर्त्यांच्या आतमध्ये असला पाहिजे. तिची याचना बघून त्यांना क्लिक झालं. आलं म्हणले इथं एरिया डेंजर आहे, इथं ते बडवे असतात, इथं ते गुंड असतात, त्यांच्या सिक्युरिटी असती, आपलं इथं काय टिकायचं नाही. पण आपले जे सिनियर आहेत किंवा जरा पदस्थ मोठा माणूस आहे त्याला आपण फोन करू. आणि तो माणूस कोण? सामाजिक कार्यकर्ते, हिंदुत्ववादी कार्यकर्ते संतोष साठे साहेब. मानला आपण त्या माणसाला. हा, अशी. आणि संतोष साठे म्हणजे गणेश भक्त आहेत, साधा माणूस आहे, न विकणारा माणूस आहे, समाजासाठी काहीतरी लढणारा जाटणारा माणूस आहे, ती काही अशी फेमस व्यक्ती नाही. हा, असे संतोष साठे साहेबांनी सर्वसाधारण तरुण की त्यांना फोन केल्यावर म्हणले विषय गंभीर आहे, आणि विषय गंभीर तिथं हिंदुत्ववादी कार्यकर्ते खंबीर आले. म्हणले बघू काय विषय नेमका. चार पाच जण ते आले, त्या महिलेला घेतलं, तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं लोकल. तर तिथं काय तक्रार नोंदवून गेला, थोडा प्रॉब्लेम यायला लागला त्यांना. मग एक झिरो तक्रार हा एक विषय असतो, आपल्याला नियमन अटी कळत नाही. झिरो तक्रारमध्ये तुम्ही <coughs> तुम्ही एखादा गुन्हा घडला त्या ठिकाणी तक्रार दाखल करावी असा काही नियम नाही. संविधानानुसार तुम्ही कुठल्याही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करू शकता. तिथली तक्रार दाखल झाल्यानंतर तिथून ती वर्ग करण्यात येते जिथं घडलाय तिथं. हे संविधानानुसार देश चालतो, सगळं माहीत असलं पाहिजे तुम्हाला काही गोष्ट. कुठल्याही पोलीस स्टेशन तुम्ही तक्रार देऊ शकता, कुठेही घडलेल्या गुन्ह्याची, नंतर ती वर्ग केली जाते, असा विषय. यांनी त्यांचा जो एरिया आहे आपला शंकर महाराज समाधी आहे बघा तिथं, बालाजीनगर, कात्रज, भारती विद्यापीठ आहे तिथं, भारती हॉस्पिटल आहे, परत तुम्हाला सांगतो भारती पोलीस स्टेशन आहे. त्या पोलीस स्टेशनला आणून त्यांनी तक्रार दाखल केली. तिथले पी आय खाकीची वर्दीची इज्जत ठेवणारा माणूस, एक नंबर. हे सुद्धा पोलीस आहेत ना मार्केटमध्ये, आहेत ना. आपण म्हणतो आपल्या आम्हाला अभिमान आहे त्या लोकांचा. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य जाणून घेतलं, तुम्हाला अजिबात तुमच्या अन्याय होणार नाही काय नाही. त्यांनी रितसर तक्रार दाखल करून घेतली. हा, याला म्हणायचं खादी की पावर. आणि अशीच आपल्याला पाहिजे हो, अशीच आपल्याला आहे ना थोडं वाईट वाईट काढून. आणि आता इतकं माणूस झाले, बुजबुज झाली पार तुम्हाला सांगतो सगळी. त्याच्यामुळे ना कोणावर अन्याय होतो, कसा होतो, कधी होतो काही कळत नाही. त्यांनी तक्रार दाखल करून घेतली, संबंधित व्यक्तीची नाव, त्यांनी तिथल्या पोलीस स्टेशनला फोन केला, तिथून ही आता हे जे संतोष साठे यांनी हे संपूर्ण प्रकरण हातात घेतलं, मदतीसाठी आव्हान केलं प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला. यांच्या म्हणण्यानुसार की सर्व प्रकारच्या पोलिसांच्याकडून ती महिलाचं जे स्टेटमेंट होतं, म्हणजे साठे साहेबांची इच्छा होती की ती जे स्टेटमेंट आहे, जी तिची कबुली जबाब आहे, जी ती तक्रार आहे, ही आहे तशी घ्यावी, बरोबर, मी त्यांचं चुकत नाही. पोलीस डिपार्टमेंट जे आहे त्यांच्याकडून असं त्यांना बोलणं यायचं, म्हणजे बोलायचे ते की ते पोलिसाचं नाव वाग वागळावं, काय दुनिया आहे, त्याचं नाव वागळा मग ही म्हणजे असं आहे, लय अवघड खेळ आहे. बरं असून द्या, तरी ह्या बार्टी पोलीस स्टेशननी अत्यंत महत्त्वाचं काम केलं. ती दोघंजण आणि एक जण ती अक्का, तिघांना अटक केली. सगळ्यात महत्त्वाचं पोलिसांचं यश म्हणजे त्या चिमुरडी जी मुलगी होती सहा वर्षाची, तिला काहीही इजा न पोचता सुखरूप आईच्या ताब्यात मिळाली. पोलिसांचं म्हणजे देवापेक्षा त्यांचं पाया पडतो की त्यांनी ते काम चांगले केलं, पोरगी वाचली. तिचा त्या महिलेच्या रेणुकुमारच्या स्टेटमेंटमध्ये अजून एक विषय होता महत्त्वाचा होता. म्हणली पंधरा आठ दहा दिवसापूर्वी नऊ मुली आणल्यात बांगलादेशवरून तिथं, आणि त्या नऊ मुलींना तिथं माझ्या सगळी पट्ट्याने मारहाण करायचं काम चालू आहे. फसवून आणल्या, नोकरी लावत कसे आणले त्यांची त्यांना माहीत. बडवे फार आहेत, बडवे रेल्वे स्टेशनला असतात, बडवे बीपीत असतात, बडवे अनेक ठिकाणच्या गरीब वस्त्यात फिरतात आणि तिथून मुलींना नोकरीचा आमिष देतो, अशी घर बा घरकाम कर, एवढं पंधरा हजार पगार, वीस हजार पगार, दहा पंधरा हजार ते देतात की का, पाच लाखाला पोरगी विकती नाही इथं. ज्या मुली त्या महिलेच्या म्हणण्यानुसार ज्या मुली आणल्या होत्या त्या सतरा ते अठरा एकूण अशा मुली होत्या सगळ्या बांगलादेशमधून आणलेल्या. बरं त्यांना डुप्लिकेट इथलं ओळखपत्र दिलं जातं, आधार कार्ड दिलं डुप्लिकेट, त्यांची इथं डुप्लिकेट लग्न पण लावली जातात. लक्षात घ्या, सिस्टीम किती खोल शिरलेली. आणि ती डुप्लिकेट लग्न लावून तिला नवरा या हिशोबाने ती एकूण फक्त धंदा, ती फक्त मशीन पैसे कमवून देण्याची, असे सुद्धा प्रकार होतात, ध्यानात ठेवा. ते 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 स्टेटमेंट ती देत होती, ते त्यांनी पोलिसांनी म्हणजे ह्या साठे साहेबांच्या म्हणण्यानुसार, संतोष साठे साहेबांच्या, की ते स्टेटमेंट त्या नऊ मुलींचं दिल्यानंतर पोलिसांनी बराच वेळ लावला, विलंब लावला. विलंब लावला तोवर जिथं त्या टांबून ठेवल्या होत्या त्या खोलीत, त्या वाड्यात कुठं काय, तिथल्या मुली यांनी पसार करून टाकल्या त्या संबंधित व्यक्तींनी, तिथं कुलूप लावून टाकलं. नंतर हे सगळे गेले कुठे कोणी.
रगतपिती नावाचा एक आजार असतो, आता आहे का नाही कुणाला माहिती, पण कधी बघायला मिळत असेल बघा. ही बोट ही बोट पाय असे फुटतात, त्याला कुष्ठरोग सुद्धा म्हणतात. असं सडतात ती, त्याच्यावर असं रक्त गळतं, पू गळतं आणि त्याच्यावर माशा वाचतात. तुम्हाला सांगतो अशा प्रकारचा आजार होईन या लोकांना, या अति करणाऱ्यांना रगतपिती. हा, यांच्या पोरी पळून जाणार, बायका पळून जाणार, यांची पोरं व्यसनाच्या आहारी जाणार, यांचा वंश संपून जाणार. कशासाठी रे? याच्यासाठी, पैशासाठी. लाज वाटली पाहिजे, लाज. महाराष्ट्रात राहतो आणि गु खातो महाराष्ट्रात हे लोक, आणि अशा प्रकारच्या पैशासाठी लाज वाटली पाहिजे यांना. हे माझं स्पष्टमध्ये तुम्हाला सांगतो हे. आणि महिला मुलींना लक्षात घ्या, ते प्रियकर असन, बापाने शिकाय टाकली कुठं, कधीही चुकूनही कुठल्या प्रियकराच्या म्हणण्यानुसार कुठल्याही शहरात जाऊ नका, फिरायला जाऊ नका, शंभर टक्के विश्वास टाकू नका. तुमचा क्रेडिट कार्ड काय, तुम्ही नुसत्या मिसिंगच्या तक्रारी तुम्ही डाटा चाळा. एखाद्या दिवशी नका बघू बुवा उघड्या नागड्या बाया नका बघू बी ए, पण ते पंधरा मिनटं वेळ द्या आणि गुगलवरून सर्च करून मिसिंग केस प्रत्येक राज्याची तुम्हाला डे डाटा मिळेल. तपासच नाही. काही ते आपलं सौदी ते ती काय म्हणतात ती पगडीची लोकं, ती अरब, त्यांना विकल्या जातात आपल्या मुली, आपल्या देशाच्या राज्याच्या काही असतील. मोठमोठे रॅकेट कारणीभूत होते, मोठी मोठी रॅकेट आहेत. तुम्हाला सांगतो आज ह्या जगामध्ये कुणीही सुरक्षित नाही हे लिहून घ्या. हा, कुणी सुरक्षित नाही आज. जगायचं कशा माहिती आहे का? फक्त पांडुरंगाच्या आशीर्वादावर जगायचं, स्वामी समर्थांच्या आशीर्वादावर जगायचं आणि बाळूमामाच्या आशीर्वादावर जगायचं, नाही तर काय करणार. हा, कधी सात्विकता, कधी चांगलं, तुम्ही सगळंच वाईट नाही, चांगलं बघायचं असेल ना एकदा गजानन महाराजांची तिथं जाऊन बघा तुम्ही, तुम्हाला सात्विकता काय असते, तिथले कर्मचारी बघा, त्यांचं वर्तन बघा तुमच्याशी, इतकी नम्र माणसं माझ्या आयुष्यात नाही बघितली महाराज. हा, पदर डळून देत नाही बाई, तिथं वाढताना सुद्धा अगदी नम्रपणा, काय नाही हो, फक्त तुम्ही जा गजानन, त्याच्यासारखं तीर्थक्षेत्र मला दिसलं नाही अख्ख्या. मी आत्ता पण फार सगळीकडे फिरलो असतंच, पण भयानक घटना घडतात मा ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं आपलं कुटुंब सांभाळणं आणि ह्या बाहेर जी नासपती नावाची वनस्पती पांगायला लागली आता, किंवा नीचपणा पांगायला लागला, ह्याच्यातून आपल्या कुटुंबाचं तुम्ही रक्षण करा. तुम्हाला सांगतो, माझं येड्याचं ऐका तुम्ही, तुम्ही लय काळाच्या प्रवाहात, मला लय लोक फोन करतात, मला म्हणतात मामा वीस वर्ष सर्व्हिस केली किंवा पंचवीस वर्ष शेती केली, इथं तीन गुंठे घेतली, इथं पाच गुंठे घेतली, हे माझे फ्लॅट आहेत, ते याचं कमावलेली सांगतोय बरं का, ध्यानात ठेवा. मुलीला आता पुण्याला टाकली, मुलीला आता दिल्लीला टाकली, मुली आता ही झाली, चांगलं आहे, पण त्या मुलीवर लक्ष ठेवणं पण तुमचं काम आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं करा. रविवारी सगळा दिवस काढून जिथं राहते लांबून ती भेटाय नका जाऊ, येतोय म्हणून पण सांगू नका कोणाबरोबर फिरते काय करते. अनेक पालकांनी डोक्याला हात लावून घेतल्यात. काही पोरींनी तर लव्ह मॅरेज केल्यावर बापाला ओळखायला हे नाही, आई बापाला ओळखत नाही, म्हणजे माझा काय संबंध नाही त्याशी, इथपर्यंत दुनिया पुढे गेलेली. त्याच्यामुळं अशा प्रकारची अं, परिस्थिती होऊ नये याची काळजी घ्या. महिलांनी, मुलींनी ते प्रियकरण ते आमकान त्यो लय देखना दिसतो, त्यो लय चांगला बोलतो. आपल्या आपला नवरा पेताळा असू द्या, आपला नवरा कसलाही असू द्या, पण नवऱ्याची गद्दारी करू नका, तुम्हाला सांगतो. हा, तू उद्या आजारी पडली तर तेच म्हणणार आहे, ए चल इंजेक्शन घेऊन ये. काळजी करणार दुसरं कोण नाही. दुसरी गोष्ट, बायकोनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्याचं जेवण खाण त्याला काय पाहिजे नको. शेवटी हवा जेवढं जगायचं तर कितीक वर्ष, निम्म आयुष्य तर आपण झोपीतच जाणार आहे. आहे तोपर्यंत तरी सुखाने निरोप गेला, काय हरकत आहे जगाचा. हा, चांगलं म्हणून पण रगत पित फुटायची काम करायचीच नाहीत आपल्याला, असं माझं स्पष्ट मत आहे. या घटनेमध्ये ते जे संतोष साठे यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं की बुवा हे स्टेटमेंट असं, आणि थोडी प्रसिद्धी मिळाली त्या आंदोलन झाल्यामुळं लोकांना पांगलं, सोशल मीडियावर आलं सगळीकडं. आता तपास प्रक्रिया अजून चालू आहे, अजून कोण आटो. आणि सगळ्यात महत्त्वाची तो अंगठं धरायला लावणारी वर्दी जर मिळली ना, आता घेतली ना गोपशात घेतली पाहिजे. बघू आता ती मोठे लोक आहेत, आपलं काय चालतं गरीब असतं तिथं, जे काय करते ते ते करते बा, आपलं काय ते म्हणते तसं. त्यामुळं कमीत कमी देवाचं अस्तित्व तरी, देवाला तरी लोक दिली पाहिजे, ते पण देत नाही तुम्हाला सांगतो. सगळं कसं बी चाललंय आता, बघू काय होते भविष्यात. त्या स्टोरीवर माझं विशेष लक्ष राहील की बाबा हे रेणुकुमारीचं पुढं काय होतंय आणि खरंच आरोपींना शिक्षा होते का, का जामीन आणि विषय संपला आणि रेणुकुमारीच गायब असं होतंय, हे बघू आपण काय होतंय ते. रामकृष्ण हरी माऊली.